श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तुझे सर्व संकट दूर होतील, फक्त विश्वास ठेव.
जेव्हा कधी जीवनात खूप मोठं संकट असेल, त्याला दूर करण्यासाठी भक्त स्वामीमय व्हा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी मंत्र आणि दीप सेवा. जर तुमचं जीवनसुद्धा खूप असं बांधलेलं वाटत असेल, असं वाटतंय की जसं काही विश्व कोसळून जातो ना, असं मनामध्ये काही भाव येत असतील, जेव्हा असं वाटतं की जे आपल्या आजूबाजू बसत होते ते आपल्याहून दूर जातात, ते आपलेच परके होतात, ते हे जे संकट आहे ना समोर, हे मोठं पर्वतासारखं येऊन उभं राहिलं असेल. जर तुमच्या जीवनामध्ये असं काही संकट येत असेल तर पहिली गोष्ट, संकट दूर करण्यासाठी आपल्याला स्वामीमय होणं खूप जास्त जरुरी आहे. म्हणून सांगितलंय की भक्त हो स्वामीमय व्हा. आणि ही जी दीपसेवा आहे, हा जो स्वामी मंत्र आहे, आपण हा दीपसेवा मंत्र करून पहा, जीवनामध्ये जे मोठं संकट आहे ते नक्कीच आपलं दूर होईल. कारण की जीवनामध्ये जेव्हा अशा परिस्थिती उठून उभ्या राहतात ना, तेव्हा आपल्याला काही कळत नाही. पण तेव्हा आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती आहे हा अंत नाही, ही ती वेळ आहे ज्या क्षणी आम्ही स्वामीमय होऊ शकतो. आपल्या आयुष्यात कधी ना कधी असे क्षण येतात जेव्हा असं वाटतं की आपल्यावर जी स्वामींची कृपा होती, आपल्यावर जी देवाची कृपा होती, ती कुठे ना कुठे हरवून गेली आहे. आणि तेव्हा आपलं काम बंद होऊन जातं, तर पैसा कुठं ना जो येत असेल तो अचानक थांबून जातो. तेव्हा आपलं आरोग्य आपल्याला बरं नाही वाटत, किंवा घरामध्ये खूप कटकटी होतात, खूप जास्त अशांती येते, असं वाटतं की प्रत्येक दिशेने अंधारच अंधार दिसून राहिला आहे, आता काही पुढे जायचा मार्गच नाही आहे. जेव्हा तुमच्या जीवनामध्ये असं वाटत असेल तेव्हा ही स्वामींची शिकवण जी आहे ती नेहमी लक्षात ठेवा. संकट म्हणजे शिक्षा नाही, ती तुझ्या श्रद्धेची परीक्षा आहे. म्हणून तेव्हा स्वामी म्हणतात आपल्याला घाबरायचं नाही आहे. संकट आलं की आपल्याला खूप जास्त रडू येतं, आणि पण हे लक्षात ठेवा, मनापासून मनसोक्त रडून घ्या, पण रडता रडता नेहमीच मनामध्ये आणि होटांवर एकच मंत्र हवा, तो मंत्र आणि ते जे नाव आहे, ते जे नामस्मरण आहे, ते स्वामींचं नाव. म्हणजे रडताना सुद्धा आपल्या स्वामींना आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि जो असं करतो ना तो कधीच हारत नाही, कारण की संकटावर विजय त्यांनाच मिळते जे स्वतःला स्वामीमय बनवतात. आणि जेव्हा तुम्ही स्वामीमय बनून जाता ना, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त बदल येणं सुरू होऊन जातं.
आता स्वामीमय होणं म्हणजे काय आहे? प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक श्वासात स्वामींची आठवण ठेवणे, त्यांचा विचार करणे आणि त्यांचा विचार करता करता जगणं, त्यांचे नाव घेत जगणं. जसं नदी समुद्रात विलीन होते ना, तसंच भक्तांचे मन स्वामींच्या कृपेत विलीन झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वामी समर्थ म्हणता तेव्हा फक्त होटाने नाही तर आपल्याला हृदयाने म्हणायचं आहे. तो आवाज नाही, एक ऊर्जा आहे जे तुमचे नशीब बदलू शकते. स्वामी जेव्हा भक्त म्हणतो की माझं सगळं संपलं, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, तेव्हा स्वामींना ह्या गोष्टी जेव्हा तो सांगतो ना, तेव्हा स्वामी काय म्हणतात ते लक्षात ठेवा.
तुझे सर्व संकट दूर होतील, फक्त विश्वास ठेव.
जर तू संपलास असं वाटतंय तर समज आता तुझी सुरुवात झाली आहे. हे शब्द प्रत्येक संकटात लक्षात ठेवा. तू संपत नाहीस, तू स्वामींना जाग करत आहे. हे नेहमी जीवनामध्ये लक्षात ठेवा. आता ही सात दिवसाची संकट निवारण साधना. सात दिवसामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला स्वामींची स्थापना करायची आहे आणि संकल्प घेऊन ही सात दिवसाची आपल्याला उपासना प्रारंभ करायची आहे. आपल्याला मनात विश्वास निर्माण करायचा आहे आणि विश्वास म्हणजे स्वामी सतत माझ्या पाठीशी आहे, ते संकटाच्या समोर जायची मला शक्ती देत आहे. माझं संकट मी स्वामी चरणी अर्पण केलेलं आहे. मी त्यांना सर्व प्रकारे समर्पित होऊन चुकलो आहे. फक्त भीती सोडा. जे घडतंय ते स्वामी कृपेने घडतंय हे जाणून घ्या. माझं संकट तुमचंच आहे आणि माझा मंत्र ओम स्वामी समर्थ सर्व विघ्न नाशनाय नमः. ओम स्वामी समर्थ सर्व विघ्न नाशनाय नमः. ओम स्वामी समर्थ सर्व विघ्न नाशनाय नमः.
तुझे सर्व संकट दूर होतील, फक्त विश्वास ठेव.
ही एक माळ जप करायची आहे. जेव्हा ही आपली माळ जप झाली आणि जेव्हा ही आपली माळ आपण जप करू तेव्हा संकल्प आपण घेऊन चुकलोय, तर ही जप करताना एक माळ करा, दोन तीन माळी करा, नाही तर पाच करा, नाही तर अकरा करा. जसं आपल्या मनामध्ये वेळ असेल, मनाची इच्छा असेल तसं करा. ही माळ जप के करताय ना तेव्हा एक नाण्यावर केशराचा टिळा लावा आणि स्वामींच्या चरणी त्याला ठेवायचं आहे. जी काही तुमचे संकट आहे ते सांगून ते स्वामी चरणी तुम्हाला अर्पित करायचे आहे, ठेवायचं आहे. त्या नाण्यावर केशराचा टिळा लावून आपल्याला स्वामी चरणी ठेवायचं आहे. दररोज सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी स्वामींच्या फोटोसमोर पाच दिवे लावायचे आहे.
पाच दिवे तुम्हाला लावायचे आहे. प्रत्येक दिवा ठेवताना त्या दिव्याला एक अर्थ द्यायचा आहे. पहिला दिवा आरोग्यासाठी, दुसरा दिवा धनासाठी, तिसरा दिवा शांतीसाठी, चौथा दिवा कुटुंबांच्या एकेसाठी, पाचवा दिवा संकट निवारणसाठी. आणि प्रत्येक दिवा लावताना म्हणायचं आहे, स्वामी तुमच्या कृपेचा प्रकाश माझ्या आयुष्यात पसरू द्या. मला माहीत आहे तुमचं नामस्मरण हेच परम औषध आहे. आणि हे जे स्वामींचे नामस्मरण आहे ना, हे आपल्या अवतीभोवती एक कवच निर्माण तयार करून देते.
तुझे सर्व संकट दूर होतील, फक्त विश्वास ठेव.
आणि जेव्हा हे कवच आपल्या अवतीभोवती निर्माण झालं ना, तर जी संकटाची तीव्रता आहे ती कमी होऊन जाते. आपल्या जीवनात जो त्रास होतोय तो कमी होत जातो आणि आपल्याला संकटातून मुक्ती मिळून जाते. जेव्हा आपलं मन स्वामीमय होतं ना, तेव्हा अहंकार उतरतो, लोभ, भय, चिंता नाहीशा होतात आणि अंतःकरणात एकच स्वर गुंजतो, तो स्वर आहे श्री स्वामी समर्थ. हा एक छोटासा दीपसेवा आहे, स्वामी मंत्र आहे. जर तुमच्या जीवनामध्ये मोठं संकट असेल तर मोठं संकट करण्या दूर करण्यासाठी पहिले आपल्याला स्वामीमय होणं जरुरी आहे. जेव्हा तुम्ही स्वामीमय होऊन जाल, हे संकट दोन दिवसात काय, एक तासात काय, एक दिवसात काय, तो संकट आपल्याहून दूर चालला जातो.
तुझे सर्व संकट दूर होतील, फक्त विश्वास ठेव.
ही सेवा मोठं संकट असल्यावर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्याने की दुसऱ्या जीवनामध्ये काही मोठं संकट असेल तर हे स्वामी मंत्र आणि दीप सेवा करून ते आपल्या जीवनामध्ये त्या संकटाला दूर करण्यासाठी आपल्या अवतीभोवती कवच निर्माण करू शकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.